हरे कृष्णा. तर सगळ्यात प्रथम म्हणजे उठल्यानंतर आपल्या कुळदेवताची प्रार्थना करावी, त्यांचं नाम स्मरण करावं व आपला दिवस चांगला जायला पाहिजे. तर आपलं देवाला प्रार्थना करायची. उठल्यानंतर जे आपले अंथरूण असतं ते आपलं पांघरलेलं त्याच्या व्यवस्थित घड्या करून घ्यावा. ते अंथरूण असंच पडून नाही पडू द्यायचं, कारण की चांगलं नसतं म्हणे. तर त्यामुळे उठल्यानंतर आपण अंथरूण आवरून घ्यावा. उठल्यानंतर प्रथम म्हणजे देवघराचं त्यांचा नमस्कार केला आणि नंतर मग गरम पाणी केलं एका पातेल्यात. सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी पिलं पाहिजे, पचनक्रिया चांगली असते. तर गरम पाणी पिणं गरजेचं असतं. मग गरम पाणी वगैरे केलं, पाच मिनटं आपण बसतो, गरम पाणी पिलं थोडंसं. निश्चिंत वेळ तर मिळतच नाही, त्याच्यामुळे काही ना काही काही ना काही केव्हा डोक्यात हेकच असतं, केव्हा उठून पटकन कामाला लागू. काम तर पडलेलंच असतं. उठल्यानंतर मग कपड्यांचे जे धुवायचे होते ते सगळे मशीनमध्ये टाकले की एक सगळे कामं होते तोपर्यंत मशीनमध्ये कपडे धुतले तर जातील. त्याच्यानंतर मग घरातला केर काढला. जे रात्रीचं म्हणतात पूर्वीचं काळाला की उष्ट घर झाडायचं असतं, सकाळी साफ करायचं असतं. आपलं पूर्वजन ते बरोबरच म्हणतात. तर सकाळी उठल्यानंतर पाणी वगैरे पिल्यानंतर सगळं केल्यानंतर मग घरातला केर काढून घ्यायचा. केर काढल्यानंतर सगळे जे आपले झटक पुटक करूनच घ्यायची, कारण की काय आहे, आपण पोरं असतात इतके, म्हणजे आपण कितीही सांगू त्यांना तरी ते काही ना काही खाऊन त्यांच्यावर पाडतातच. त्याच्यामुळे आपलं ते गे शाळेत जात नाही तोपर्यंत आपल्याला टेन्शनच राहतं की केव्हा जातील आणि केव्हा साफसफाई करू. तर गेल्यानंतर सगळी साफसफाई त्यांचीवाली केली. सगळे आणि काही ना काही पडलेलं असतं, पोरांनी घाण करतातच, आपण कितीही त्यांना सांगितलं तरी. मग ते चटक-बुटक केल्यानंतर मग काही ना काही काही ना काही वस्तू राहूनच जातं. हे झटका ते झटका, कितीही आपण साफ केलं, रोज कितीही साफ करा तरी घाण होऊनच जातं. त्याच्यामुळे रोजच्या रोज आपल्याला काल क कामं करावंच लागतं आहे झटक बुटकचे. परत ज झाडू वगैरे मारला.
पोरं शाळेत गेल्यानंतर मग आपल्याला सगळे कामं उमजतात, त्याशिवाय कामं तर काही उमजत नाही. मग गेल्यानंतर बघा टिपाईवर पण घाण करून ठेवतात. म्हणजे सगळी वस्तू आपण नाही काढलं सांगू तरी पण ते काढून ठेवतात. त्या ते गेल्यानंतर हेच कामं असतात आपल्याला आवरायचं. नंतर आंघोळ वगैरे केली, आंघोळ करून मग केस वगैरे विंचरले. थोडा पण वेळ भेटत नाही आपल्याला काही तयार व्हायला, कसं असं तयार होऊन जातं, कारण की बाईचा जातीला वेळच मिळत नाही. जसं आहे तसं तसंच काही पण एक विसरून घ्या, करून घ्या, तयारी म्हणजे करायला वेळच मिळत नाही. की त्याच्यानंतर मग देवपूजा, देवपूजा करायला सगळं साफसफाई करायची मंदिराची वगैरे सगळं. म्हणजे आपण म्हणतो बाईच्या जातीला काम नसतं, पण काम भरपूर असतं. एक काम मागे एक काम तर लिहिलंच असतं की चला हे काम झालं का अगोदर हे काम करू, मग ते काम करू. कितीही आपण वेळ काही केलं की चला पाच दहा मिनटं तर बसू, पण तरी वेळ भेटत नाही. बसलं की विचारत अरे हे काम राहिलं, ते काम राहिलं. तर काम करायचं आपल्या डोक्यामध्ये असतं म्हणजे असतं. आता वा अचानक कोणाचा फोन आला, काही आलं की आपलं रिलेटिव्ह मम्मींचा फोन आला, कोणाचा आला, आपण बोलूया सकाळी पाच मिनटं बी काढू शकत नाही. की आपल्या सगळ्यात पहिले अरे बोलायला लागलो तर काम कोण करेल, त्याच्यामुळे वेळच मिळत नाही. तर आपण कामामागेच लागलेलो असतो. मग दिवाबत्ती वगैरे केली, त्या दिवाबत्ती झाल्यानंतर परत दुसरे काम तर आपल्या हातात असतातच. की देवपूजा करता करता सुद्धा आपल्याला असतो की आता हे काम झालं का ते काम, ते काम झालं की हे काम. बाईच्या जातीला म्हणजे कामाची जशी रुटीनच लिहिलेली आहे. जर देवपूजा झाल्यानंतर मग मशीनमधनं कपडे काढले, कपडे का टाकले ते बाहेर बाल्कनीमध्ये. म्हणजे एक बाईचं एक स रुटीनच असतं की सकाळ संध्याकाळ उठल्यापासून काय करायला पाहिजे काय नाही. आता दुपार होत नाही तोपर्यंत मुलांचं शाळेत येण्याचं वेळ होऊन जातं. मग त्यांचं खाणं पिणं वगैरे म्हणजे वेगळं असं, म्हणजे बाईचं जातीला काम सुटतच नाही. तर म्हणायला होऊन जातं की बाई काय करते घरात बसून, बाई काय करते, सगळं म्हणजे कामं त्यांना असे लावून दिले असतात ना की काम करावंच लागतं ते. नंतर मग मशीनमधनं कपडे बाहेर टाकल्यानंतर मग जे रात्रीचे कपडे होते, काल माझ्या मुलाचं ॲन्युअल फंक्शन होतं, तर काल आम्ही कपडे वगैरे असं सगळं बाहेरून काढून असंच असं टाकून दिले होते की चला नंतर आवरू असं. पण आपण कुठं पण जायला लागलो तर घरात म्हणजे पसारा सुटूनच जातो, चला तिकडनं आवरू असं आपण हाच विचार करतो. तिकडनं आल्यानंतर कंटाळा असा येतो, पण आज ना उद्या तर आपल्याला केव्हा ना केव्हा आवरावंच लागतं. त्याच्यामुळे सगळं कामं करून नंतर एक कपड्यांच्या घड्या वगैरे केल्या.
तर गाईज, हा माझा पहिला फर्स्ट ब्लॉग होता, रुटीन होती माझीवाली. जर तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट नक्की.
तर गाईज, हा माझा पहिला ब्लॉग होता. काही चुकलं असेल तर समजून घ्या, बरोबर. आणि असेच माझे video पहा, नक्की सपोर्ट करा मला. आणि रोज नवीन नवीन प्रकार, रोजची रुटीनचे आपले video राहतील. तर हरे कृष्ण.